सध्या राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आज अधिवेशनाचा तिसरा दिवस. पावसाळी अधिवेशनात अनेक मुद्द्यांवरून गदारोळ होताना दिसत आहे. अनेक मुद्दे नकळत समोर येत आहेत. त्यातच आता भाजप आमदार Prasad Lad यांनी एक गौप्यस्फोट केला आहे. Prasad Lad यांनी त्यांच्यासोबत झालेल्या फसवणुकीबद्दल एक मोठा खुलासा केला आहे. 3 कोटी 20 लाख रुपयांचा घोटाळा AI कॉलच्या माध्यमातून करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले आहे. पण नेमकं काय घडलं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. विधान परिषद सभागृहात भाजप आमदार Prasad Lad यांचं बनावट लेटरहेड आणि सही वापरून 3 कोटी 20 लाख रुपयांचा निधी वर्ग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबद्दल स्वतः लाड यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. रत्नागिरी येथे Prasad Lad यांच्या नावाचे खोटे लेटरहेड आणि Prasad Lad यांची खोटी सही वापरून बीड जिल्ह्यात 3 कोटी 20 लाख रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. चक्क Prasad Lad यांच्या आवाजात AI call करून निधी त्वरित वर्ग करा असे रत्नागिरी येथील अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. त्यानंतर हा निधी वर्ग करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार लाड यांनी आज सभागृहाबाहेर उघडकीस केला. या प्रकरणी स्वतः आमदार लाड यांनी सभागृहात माहिती दिल्याने खळबळ उडाली आहे. राज्यात गेल्या वर्षभरापासून बीड जिल्हा चर्चेत असून मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर येथील गुन्हेगारी आणि विविध घोटाळ्यांच्या अनेक बातम्याही समोर आल्या आहेत. मात्र आता चक्क आमदार महोदयांच्या नावाचा वापर करून तब्बल 3 कोटी 20 लाख रुपयांचा फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार बीडमधूनच समोर आला आहे. या प्रकरणी 4 जणांची नावे समोर आली असून अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरी येथील अधिकाऱ्याला याबाबत संशय आल्यावर त्यांनी Prasad Lad यांच्या पत्राबाबत आणि कॉलबाबत खात्री करून घेण्यासाठी फोनवरून आमदार लाड यांच्याशी संवाद साधला. लाड यांच्यासोबत कॉलवर बोलणे झाल्यानंतर हा फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजता AIचा वापर करत बनावट कॉल करण्यात आला होता. त्या कॉलवरून निधी संदर्भात बोलणे झाले असता लेटर हेडवरील सही देखील खोटी केली आहे. माझ्या नावाचा गैरवापर करून निधी चोरण्याचे काम झाले. याबाबत सायन पोलीस ठाण्यात कळवले असून तक्रार देखील दिल्याचे आमदार Prasad Lad यांनी सांगितले. तसेच पोलीस आयुक्त आणि मुख्यमंत्री यांच्या कानावर देखील ही घटना घातली आहे.
विशेष म्हणजे बीड जिल्ह्याचे नाव समोर आल्यावर अजून सावध झालो असेही लाड यांनी म्हटले. दरम्यान या प्रकरणी तपास सुरू असताना नंबर आले आहेत. 4 लोकांची नावे देखील समोर आली असून एकाचे नाव बंडू आहे, तो सरपंच असल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी पोलीस अधिक माहिती घेऊन योग्य ती कारवाई करतील असे लाड यांनी सांगितले. आधीच बीड जिल्हा गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध झाला आहे, त्यात आता हे नवे प्रकरण ऍड झाले आहे. आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.